नमस्कार मित्रांनो, आज मी मुद्दामून तुरीचं बी म्हणजे तूर बघायसाठी चालू होतो. आता मी महाराष्ट्रातला आहे, पण आम्ही आलो कर्नाटक बाँड्रीला. ही आपली पांढरी तूर आहे, मी तुम्हाला काढून पण दाखवतो हो का. ही पांढरी तूर आहे, पण लक्ष करा, बगर पाण्याची तूर आहे बरं का. बगर पाण्यामध्ये एवढ्या भयानक शेंगा लागल्या का, कुणाला शक्य वाटेल का? मला पण ही अशक्य वाटते. रान अंगचं थोडं चांगलं आहे, तरी पण तूर बघा तुम्ही आणि तुरीच्या शेंगा बघा. <clears throat> शक्यतो सगळ्या चार चारच म्हणजे दाण्याच्या तुरी आहेत. ते नवीन भरपूर काही काही वेगळे कोणते 5 दाण्याचे ते पण असे आहेत, काही 3 दाण्याचे आहेत पिंकू असलेल्या. पण ही तूर बघा, <clears throat> ही आपल्याला पांढरी तूर म्हणून त्यांनी सांगितले शेतकऱ्यांनी. आणि शेतकरी पण एकदम असा आहे की त्यांनी म्हणले की त्यांच्या जावयाकडून म्हणजे त्यांच्या पाहुण्याकडून त्यांनी बियाणं आणलेलं आहे. तर त्या बियाण्याबद्दल पण माहिती मी नंतर देईन त्यांच्याकडून घेऊन, कारण ते असे आहेत की त्यांना माहिती पण देता येईना गेली. पण तूर बघा तुम्ही काय आहे हो का. आणि एकाच ठिकाणी नाही बघा, हो का, सगळीकडे तूर. जवळजवळ हा 2 एकरचा प्लॉट आहे. तुम्हाला वाटतंय का? आणि तुरीला अजिबातच पाणी नाही दिलेलं आहे हो का बघा. एकदम असं रानला भळ्या पडलेल्या आहेत. रान पण जरा बऱ्यापैकी आहे, 100% पूर्ण म्हणजे चांगलं रान असं नाही. हो का, इकडं बघा. आणि कुठंपर्यंतही जावा मित्रांनो, एवढी लागण मी कुठंच बघितलेली नाही. हो का बघा, ही असं बघा, हो का, पूर्ण नुसते असे घोस अंगूरला जसं अंगूर लागतात का सेम तशा शेंगा आहेत. आणि याच्याबद्दल मी नंतर सांगेन पूर्ण डिटेल पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये देतो. पण मला एकदम असं ही तूर बघितली ना, असं वाटलं की अशी तूरच आपण बघितलीच नाही आणि आपल्याकडे तर आली नाही बरं का, अशी तूर आलेली आहे.
त्याला घेऊन येतो घरी मग मी मधून येतो, कर्ज जाऊन येतो.
मित्रांनो, एक एक फांदी आहे याची. हो काही, हो काही हात आहे माझा, हो का. आणि हो काही हातापासून हो काही पुढे हो का शेंगा आहेत बघा, कसल्या शेंगा म्हणजे बोलायचं कामच नाही, अंगुराचे घोस लागल्यासारखंच. आणि कुठंपर्यंत पण असंच आहे बरं का. तुम्हाला वाटेल कुठंतरी एका कडेला आलं आहे म्हणून.
मला येताना टाका.
हो का, आपण व्हिडिओ बिडिओ एडिट बिडिट अजिबात करत नाही, जे आहे ते समोर सत्य. पण ते त्यांनी म्हणले त्यांच्या मुलाला विचारा, मग ते मुलगा सध्या नाही, त्याच्यामुळं मी फक्त व्हिडिओ घेऊन पूर्ण टाकायलो चॅनलला माझ्या. मग त्या बाबांना काय एवढं माहिती नाही याच्याबद्दल, पण तुम्ही शेंगा बघा कशा लागल्या आता.
जरी मोडलं चांगलं तुम्हाला असं भेटलं असतं की ज्ञान घेऊन आमच्या किती चार माणसं.
ठीक आहे मित्रांनो, मी याच्याबद्दल नक्की माहिती टाकेन बरं का. पण मला एवढंच एक कळालं की ही पांढरी तूर आहे. ठीक आहे, धन्यवाद.
एक काही.